आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला शिवशाही ते लोकशाही या विषयावर चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. वारकऱ्यांच्या, धारकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, संत महंतांच्या, महाराष्ट्र समाज सुधारकांच्या, महाराष्ट्र जिच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या थोर माता मा जिजाऊ साहेब, ज्या ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न सत्यात उतरले ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हे देखणं स्वप्न आपल्या अंगा खांद्यावर पेललं ते छत्रपती संभाजी महाराज. भारतातील वीरपुत्रांनो आणि येथे बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, 450 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका रणरागिणीचा जन्म झाला. तिने जंगलातल्या एका अक्राळ विक्राळ सिंहाच्या पायातला काटा काढण्याचे धाडस केले. पुढे तीच रणरागिणी भोसले घराण्याची कुलवधू झाली व छत्रपती शहाजी महाराजांची अर्धांगिनी झाली व पुढे तिच्याच कुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयाला आलं. बाळशिवबानं जन्म घेतला. अहो, 19 फेब्रुवारी 1630ला. वाराही स्तब्ध झाला, दगडालाही पाझर फुटला. सह्याद्रीच्या कुशीत एका तपस्वी तेजस्वी बाळाचा, शिवबाचा जन्म झाला. शिवबाचा जन्म झाला. अहो, वाघासारखी डरकाळी असलेला नुसता वाघ असून चालत नाही, तर त्याच्यासाठी अंगाशी शिकारीचा वंश असावा लागतो. रणांगणातच उतरून नुसती हाताची मूठ वळवून चालत नाही, तर त्याच्यासाठी आई भवानीचा आशीर्वाद असावा लागतो. म्हणूनच अशा लढाया खुल्या मैदानात असो किंवा खवळलेल्या सागरात असो, जिंकण्यासाठी लोक कल्याणकारी राजा असावा लागतो आणि तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला शाहिरांच्या टाफांनी, घोड्याच्या टाफांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. अहो, आहेत राजे गडावर पोहोचले सुखाने मरतो म्हणत. घोडखिंडीची पावनखिंड करणारा बाजीप्रभू देशपांडे असेल, कोंढाण्याच्या विजयासाठी रक्ताच्या थारोळ्यात कोसळणारा तानाजी असेल, मानेवरील तलवारीची तीक्ष्ण नोक असताना बचेंगे तो और हम भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी शिंदे असेल. अहो, काय या महाराष्ट्राचा मातीचा इतिहास! आजच्या लोकशाहीमध्ये हा इतिहास आम्हाला कळायला हवा. हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आमच्या राजांना काय काय खस्ता खाव्या लागल्या. अहो, काय इतिहास! कोंढाण्याची अवस्था आई साहेबांना पावत नव्हती. आई साहेबांनी सांगितलं, जा महादेवा, राजांना सांग की कोंढाणा घेतला पाहिजे. रामोशांचे पोरगे घोड्याला टाप मारली आणि राजांकडे गेला आणि राजांना लवू मुजरा केला आणि म्हणाला, राजे, कोंढाणा घेतला पाहिजे ही आई साहेबांनी सांगितलं आहे. राजांनी ठरवलं, आपल्या आईने आपल्याकडे काहीतरी मागावं आणि आपण ते देऊ नये. राजांनी सांगितलं, जा, सैन्याची जमवाजमव करा, कोंढाणा घेतला पाहिजे.
सैन्याची जमवाजमव झाली. कोंढाणा सैन्याची जमवाजमव झाली. आपले राजे स्वतः लढायला जाणार हे तानाजीला कळाले. आपले राजे लढायला जाणार आणि आपण येथे वरबा म्हणून मिरवणार हे आपल्याला शोभत नाही. पोराचं लग्न 2 दिवसावर आल्यावर असताना सुद्धा तानाजी आणि सगळी मित्रमंडळी लढायला निघाली. हेच हेच हिंदवी स्वराज्याचं बीज छत्रपतीने मावळ्यांच्या मनात निर्माण केलं. अहो, हिंदवी स्वराज्य कुणाची मक्तेदारी नाही बाबांनो, हिंदवी स्वराज्य तुमच्यासाठी आहे. आजच्या लोकशाहीमध्ये चौथी पाचवीच्या मुला मुलींना टेन्शन यायला लागले. दहावी बारावीचे मुलं मुली परीक्षेत मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या करायला लागली. याचे खरे कारण म्हणजे आई. तरी आमचा इतिहास ओरडून ओरडून सांगतो की आई कशी असावी, ज्वलंत, जिवंत, कीर्तिवंत, मूर्तिवंत. उदाहरण म्हणजे हल्लीचा काळ बदलला. वैदिक काळापासून विश्वासाचे सार आई हा सामावलेला शब्द जन्मदातीला लागू पडायचा, परंतु आईची मम्मी, मम्मीची मम्मा आणि मम्माची मॉम कधी झाली आम्हाला कळले नाही. वैदिक काळापासूनच कुरुक्षेत्रात कसे घुसायचे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. आईला झोप लागली आणि अभिमन्यू संपला. अहो, ड्रेस टॉपच्या काळात आईचा पदर हरवला आणि गद्दारी झाली. नवीन पिढीत बदल झाला. अहो, आताची आमची अवस्था काय आहे? ज्यावेळेस राजमाता जिजाऊच्या गर्भात शिवराजे कलेकलेने आकार घेत होते, त्यावेळेस राजमाता जिजाऊ नेमकं काय करत होत्या? काय करत होत्या? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या, तर कुडाचा अभिमान वाढवत होत्या. हल्लीची आमची अवस्था काय आहे? हल्ली तर नवीनच पद्धत निघाली. बेड रेस्ट सासूरवाशीण सुरुवातीचे 2-3 महिनेच काम करते व एकदा का माहेरवाशीण झाली की बेड रेस्ट सोबतीला. मग माझ्या नवऱ्याची बायको व एकदा का पोरगं जन्माला आलं की रेसवर जात, पैसा उडत, बापालाही कर्जात घालतं आणि बापही म्हणतो माझं पोरगं किती चांगलं आहे. अरे, ही स्वार्थाची भावना जरा बाजूला ठेवून समाजासाठी जगायला शिका. नवविचारांची क्रांती करा, मग विचार करा. आपले आई वडील ताट मानेने जगातील अहो मी दिसते कशी, मी दिसते कशी, यापेक्षा मी वागते कशी, मी वागते कशी, आल्या गेल्यांचं स्वागत मी करते कशी, सासू सासऱ्यांची बरोबरी करते कशी, याला प्राधान्य देणे गरजेचे आहे.